नेपाळमध्ये फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सॲप यूट्यूबवर बंदी. काठमांडू पीटीआय वृत्तानुसार पाहूया देश विदेशातील खबर. नेपाळमध्ये फेसबुक, व्हॉट्सअप आणि एक्ससह सव्वीस सोशल मीडिया साईटवर बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. Nepal सरकारने या संदर्भात दूरसंचार प्राधिकरणाला आदेश जारी केला आहे. Nepal ने सर्व सोशल मीडिया कंपन्यांना नोंदणी करण्यासाठी अल्टिमेटम दिला होता. तरी कंपन्यांनी रस दाखवला नाही. त्यामुळे अंतिम मुदत संपल्यानंतर Nepal सरकारने त्यांच्यावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. मंत्रिमंडळात झालेल्या बैठकीत दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री पृथ्वी सुब्बा गुरुंग, मंत्रालयाचे अधिकारी, Nepal दूरसंचार प्राधिकरणाचे प्रतिनिधी, दूरसंचार ऑपरेटर आणि इंटरनेट सेवा प्रदाते उपस्थित होते. सर्व नोंदणीकृत नसलेले प्लॅटफॉर्म तात्काळ बंदी घालण्यात येतील, असे बैठकीत ठरवण्यात आले. न्यायमूर्ती टेकप्रसाद ढुंगाना आणि न्यायमूर्ती शांती सिंग थापा यांच्या खंडपीठाने हा आदेश जारी करताना सांगितलं की, परदेशी प्रसारण संस्था जर नेपाळमध्ये प्रसारण करू इच्छित असतील तर त्यांना परवानगी द्यावी लागेल. तसेच सरकारने यासाठी कायदे करणं आवश्यक आहे. सध्या नेपाळमध्ये व्हायबर, टिकटॉक, व्हिकटॉक आणि निंबससारख्या प्लॅटफॉर्मची नोंदणी झाली आहे. तर टेलिग्रॅम आणि ग्लोबल डायरीची प्रकरणे प्रक्रियेत आहेत. फेसबुक, ट्विटर आणि व्हॉट्सअपसारख्या मोठ्या प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या प्लॅटफॉर्मची नोंदणी अद्याप सुरू झालेली नाही. ही बंदी देशभर लागू असेल, असे दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने स्पष्ट केलं. ही बंदी Facebook Messenger, Instagram, YouTube, WhatsApp, Twitter, LinkedIn, Snapchat, Reddit, Discord, Pinterest, Signal, Threads, WeChat, Quora, Tumblr यासारख्या इतर सर्व प्रमुख सोशल मीडिया आणि कम्युनिकेशन प्लॅटफॉर्मवर तसेच Clubhouse, Rumble, M I Video, M I Y K, Line, Imo, Zalo, Soul आणि हॅम्ब्रो पॅट्रो यासारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर लागू होणार आहे.